मी सतीश गाडे, राहणार साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणचा मी रहिवासी आहे. माझी आई आईला अ, मणक्याचा प्रॉब्लेम होता. पूर्ण उजवा पाय एक निकामी झाला होता आजाराने. तर मी भरपूर ठिकाणी फिरलो, दवाखाने भर नगर साईडला फिरलो, इकडे पुण्या साईडला फिरलो. शेवटी का काही दिवसांनी मला असं कळालं की मेडिकल हॉस्पिटलमध्ये चांगला इलाज होतो. मग त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी मला डॉक्टरनी सा खर्चाचं बजेट दिलं असं की भरपूर खर्च खर्च होता. साडेतीन लाखाचं मला बजेट दिले डॉक्टरांनी. पण अं, माझी अशी कॅपॅसिटी नव्हती का आईचं मी ऑपरेशन करेन म्हणून. मी एक शेतकरी कुटुंबाचा असल्यामुळं माझ्या काय पैशाची एवढी तरतूद झाली नाही, परंतु आईचं तो ऑपरेशन करायचं आहे या दृष्टीने आता आपलं मी प्रयत्न केले, परंतु माझ्याकडे काय पैशाची एवढी तरतूद नाही झाली. तरी मला लगेच असं त्या हॉस्पिटलमध्ये असं कळालं की आपले दादा जे आहेत ते आपले गोरगरिबांचे असे कैवारी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून तुमचं ऑपरेशन होऊ शकतं. म्हणून मी एक कॉल केला दादांसाठी. दादांनी कॉल घेतला. दादांनी सांगितलं का the- the- दरबारात या, काय समस्या आहे तुमची मला सांगा. तर मी the- जनता दरबारामध्ये शेल पिंपळगाव या ठिकाणी आलो. तर दादांनी मला विचारलं काय झालं काय नाही. मी दादांना संपूर्ण माझी माहिती, कौटुंबिक माहिती सर्व सांगितली. दादांनी ते त्यांनी त्यांच्या मनामध्ये ती ठेवली मग क- कल्पना माझी काय असेल ती. त्यांनी मला मी त्यांना सांगितले की मला दादा असा असा खर्च सांगितला आहे हॉस्पिटलमध्ये. दादा म्हणले काळजी करू नका, मी तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी म्हणून काही ना काहीतरी तुम्हाला मी मिळवून देतो. त्याच्यामुळे त्याच्यापासून मी त्या एक आशेने हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आईचं ऑपरेशन करण्यासाठी एक निर्णय घेतला की ऑपरेशन करून घेऊ. आणि थोड्याच दिवसामध्ये दादांनी माझ्या या जे अं, पैशाचं काम होतं ते दादांनी पूर्णत्वास नेलं. मला असं एक असं सांगूशी वाटतं की मी फक्त एक मोबाईलद्वारे पाहिलं होतं मी का दादांचं कार्य, मला प्रत्यक्षात आता असं अनुभवच आलं की खरंच जनता दरबारामध्ये जर आलं ना गोरगरीब कुठलाही माणूस असू द्या, तो रिकाम्या हाती दादा कधीच पाठवू शकत नाही, हे मी ठामपणे आता सांगू शकतो.